भारताच्या दोन वाघिणी कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग या पाकचा खोटेपणा आणि लबाडीचा बुरखा जगासमोर रोज फाडताना दिसत आहेत. पाकिस्तानने दावा केला की आम्ही भारताचे 5 लढाऊ विमानं पाडली, त्यात 3 राफेल, 1 मिग आणि 1 सुखोईचा समावेश आहे. पण त्याचे पुरावे मागितले तर पाकच्या मंत्र्यांची बोबडी वळली आणि त्यांनी सोशल मीडियाकडे बोट दाखवलं. त्यानंतर भारतावर हल्ले करून आम्ही हे केलंच नाही असं रडगाणं देखील पाकिस्तानने सुरू केलं होतं. भारताने दहशतवाद्यांना मारलं, त्यावर आमचे नागरिक मेले असा दावाही पाकिस्तानने केला होता. पण पाकिस्तानने केलेल्या प्रत्येक दाव्याचे पुरावे त्यांच्याकडे नाहीत. त्याउलट पाकिस्तान हा कसा खोटं बोलतोय हेच भारताने नेहमी सिद्ध करून दाखवलंय. यावेळी सोफिया कुरेशी आणि व्योमिका सिंग यांनी पाकिस्तानच्या खोटेपणाबाबत काय दाखवलंय पहा.
भारतीय सशस्त्र बल पूर्ण परिचालन तत्परता की स्थिति में है। अभी तक सभी शत्रुतापूर्ण कार्रवाइयों का प्रभावी ढंग से सामना कर उपयुक्त जवाब दिया गया है। भारतीय सशस्त्र बल दोहराते हैं कि वे तनाव वृद्धि नहीं चाहते, बशर्ते पाकिस्तान भी ऐसा ही व्यवहार करे। आखिर मैं आपको कुछ वीडियो दिखाना चाहती हूं जहां पर indian army के वेपन्स एलओसी पर पाक के एसेट्स को ध्वस्त करते नजर आ रहे हैं। स्क्रीन में आप देख सकते हैं इस वीडियो को।
At the end, I would also like to show you a few images of Air Force bases in the Punjab sector and Rajasthan sector, where it is mighty clear that we are debunking the Pakistani claims of causing destruction at these air bases. You can yourself see the normalcy in these Air Force stations. This is Sirsa, Suratgarh. The runways are intact. There are also time spats, just notice, they are also time stamped. This is today.
Punjab Rajasthan सेक्टरमधील airbase हे सुरक्षित असल्याचे पुरावे देत विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी उत्तर दिले. या सर्व एअरबेसचे फोटो दाखवत पाकिस्तानने केलेला दावाच त्यांनी खोडून काढला आहे. पाकिस्तानकडून या ठिकाणांवर हल्ले करण्याचा प्रयत्न झाला होता. भारताने हे हल्ले हाणून पाडले.
मात्र आम्ही भारताचे एअरबेस, एअर स्ट्रीपचं नुकसान केलं असा दावाच पाकिस्तानने केला होता. त्यावरच पुरावे दाखवत पाकिस्तान खोटं बोलत असल्याचं पुन्हा एकदा सिद्ध झालंय. दुसरीकडे सोफिया कुरेशी यांनी पाकिस्तानचे लॉन्चिंग पॅड, जिथून तोफांचा मारा भारतावर केला जात होता, तेच भारतीय सैन्याने उद्ध्वस्त केल्याचे व्हिडिओज दाखवले आणि दोघींनीही पाकिस्तानला पुन्हा एकदा तोंडावर पाडलंय आणि ते कसं खोटं बोलतात, लबाडी करतात हे सिद्ध केलंय. एकूणच या दोन वाघिणी वारंवार पत्रकार परिषदेत पाकिस्तानला उघडं पाडत असताना याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.